दिल गार्डन गार्डन हो गया, आज कलेजे को ठंडक पडी. याच क्षणाची आम्ही आवर्जून वाट पाहत होतो, असं सध्या कलर्स मराठीने शेअर केलेल्या प्रोमोवरती नेटकरांच्या प्रतिक्रिया पाहायला मिळतात. थ्री इडियट्समध्ये एक डायलॉग आहे ना, बोल वो रहा है लेकिन शब्द हमारे है. तसंच मी जरी बोललो असलो तरी शब्द हे नेटकऱ्यांचे, प्रेक्षकांचे आहेत. तर मित्रांनो, आज बिग बॉस मराठीने जो काही प्रोमो शेअर केला आहे तो प्रोमो पाहून नेटकऱ्यांनी आनंद व्यक्त केला आहे. तर मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या घरामध्ये सत्याचा पंचनामा हा टास्क सुरू आहे. आता या टास्क अंतर्गत बिग बॉसने निकी तांबोळी यांना त्या खुर्चीवरती बसवलेला आहे आणि निकीसाठी बिग बॉस असा प्रश्न होता की तुम्ही घरामध्ये भरपूर काही बोलता, दुसऱ्यांना खडे बोल सुनावता, पण जेव्हा माफी मागण्याची वेळ येते तेव्हा मनापासून माफी मागत नाही. आता तुम्हा सगळ्यांनाच माहिती आहे की निकी तांबोळी मनापासून किती माफी मागते ते. साहजिकच आहे, इथे टीम बीचे सदस्य आहेत ते हे वाक्य खोडून काढतात आणि निकीला कुठल्याही प्रकारचे पैसे मिळत नाही. यानंतर निकी आपला राग व्यक्त करताना दिसते. इकडे अभिजितकडे जाते, अभिजितला सांगते की अभिजित तू सांग, मी मनापासून माफी मागत नाही का? शेवटी अभिजित पण सांगतो की बाई तू मनापासून माफी मागते, घे बाबा तू. हे सगळं ऐकतो अरबाज. यानंतर अरबाजची जी काही रिॲक्शन होती ना ती जबरदस्त होती. जातो तिकडे स्माईल करायला जाते, भवऱ्यासारखी फिरत असते आणि बरेचसे अपशब्द जे म्यूट केलेले आहेत, आपल्याला ऐकवलेले नाही आहेत. आता जेव्हा प्रोग्राम चालू होईल तेव्हा ऐकवतील का हे पाहणं इंटरेस्टिंग ठरणार आहे. पण अरबाज बरंचसं बोललेलं आहे. यावरती निकी किचनमधून बाहेर थेट गार्डन एरियामध्ये जाते आणि अरबाजला त्याचा जाब विचारते, मला भवरा का म्हणालेस, मी भवरा आहे का? आणि निकी सुद्धा बरीचशी आदळापट करते. त्यानंतर अरबाज सुद्धा टेबलवरती असलेल्या सगळ्या वस्तू फेकून देतो आणि बिग बॉसच्या प्रॉपर्टीचं नुकसान करताना दिसतो आणि बरेच शब्द इथे अरबाज निकीसाठी वापरतोय. आता बघू तेवढं आपल्याला ऐकवतात का. आता हे सगळं बघून आहे ना बारकं लय निकुताईसाठी टनटन करताना दिसत होतं. बघा, याच्यावरनं एक स्पष्ट होतं की निकी तांबोळी आहे ना ही कोणाचीच नाही आहे, ना ती अरबाजची आहे, ना त्या बारक्याची, ना वैभवची, ना जान्हवीची. ती फक्त आपल्या गेमसाठीच आणि गेमचीच आहे ती. अरबाजला पण माहिती आहे की निकी ज्या पद्धतीने बिग बॉसच्या घरामध्ये खेळ खेळते तर आपल्याला एक दिवशी धोका देणारच आहे आणि तसंच झालेलं आहे. अरबाज पण काही तिला एवढा भाव देत नाही, पण अरबाजचं ते 2-3 दिवसाचं, काही दिवसाचं जे काही फ्रस्ट्रेशन होतं किंवा सकाळचं जे काही फ्रस्ट्रेशन होतं ना ते इथे अरबाज बाहेर काढताना दिसतोय. ज्या पद्धतीने अरबाज कॅप्टन झाल्यानंतर तो एकेकाला सांगते की बाबा तुम्ही हे करू नका, ते करू नका. अभिजित बरोबर सकाळी जो काही वाद झाला, अभिजित बेडवरती बसला होता, गाणं चालू होतं, सगळे डान्स करत होते. अरबाजचं मत होतं की तू बेडवरती बसू नको, तू बाहेर चल. आता याच्यावरती अभिजित असं सांगतो की तू कॅप्टन झाला म्हणजे शाळेतला मॉनिटर झाला असं नाही, हा असेच कपडे घाल, तू तसेच कपडे घाल, ही पॅन्ट का घालते, हा अभ्यास केला नाही. तर हे सगळं तो त्या निकीला सांगत होता. निकी हे सगळं जाऊन अरबाज आणि वैभवला सांगत होती.
पण जेव्हा अरबाज वैभवला सांगत होता की निकी हे सगळं अभिजित सांगत असताना फक्त ऐकत होती, त्याला सुनावत नव्हती, मी जर असतो ना तुझ्या जागेवरती तर नक्कीच सुनावलं असतं. तर ही गोष्ट कुठेतरी अरबाजला खटकलेली आहे की निकीने त्या अभिजितला सांगणं अपेक्षित होतं, बोलणं अपेक्षित होतं. आणि जो काही पूर्ण 3 आठवड्याचा त्याच्या मनात असलेला राग अभिजितबद्दलचा, निकीबद्दलचा, त्यांच्या नात्याबद्दलचा, हा राग इथे अरबाज व्यक्त करतोय आणि बरेचसे शब्द असे बोलतोय त्या ठिकाणी ते म्यूट केलेले आहेत. आणि निकीकडनं सुद्धा बऱ्याचशा गोष्टी बोलल्या गेलेल्या आहेत, तू फेक आहेस, अमुक तमुक तमुक. आता काय काय झालं हे एपिसोडमध्येच पाहावं लागेल. पण हे जे काही प्रेमाचं खोटं खोटं नाटक करत होते ना, तर त्या प्रेमाच्या खोट्या खोट्या नाटकावरनं खरं खरं भांडण आपल्याला आज पाहायला मिळणार आहे. मी तर खूप एक्साइट आहे यांचं हे खरं खरं भांडण पाहण्यासाठी. याविषयी तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.